महाराष्ट्र शासनाने ई चलन प्रणाली सुरू केली जाईल त्या नाक्यावर वाहतूक पोलीस नाहक वाहनावर मोठमोठ्या रकमेची ऑनलाईन दंडाची आकारणी करतात मोटर परिवहन कायदा कलम एकशे बत्तीसनुसार पोलीस उपनिरीक्षक पेक्षा कमी दर्जाच्या अधिकाऱ्याला वाहनाची कागदपत्र तपासण्याचे अधिकार नाहीत असे असताना सदाच पोलीस कॉन्स्टेबल हवालदार देखील कागदपत्र अशी मागणी करतात वाहतूकदारांना त्रास देतात आता तर पोलिसांना मदतीसाठी ठेवलेले महाराष्ट्र सुरक्षा रक्षक मंडळाचे कर्मचारी देखील गाड्या थांबवून कागदपत्राची मागणी करतात आणि मग कागदपत्र नसतील तर बाकीच्या सगळ्या अपेक्षा करतात अध्यक्षमध्ये शेजारचं गोवा राज्य आहे प्रमोद सावंत साहेब तिथं मुख्यमंत्री आहेत हे असंच चालू झाल्यावर पर्यटनावर परिणाम व्हायला लागला आणि हे पर्यटनावर परिणाम व्हायला लागल्यावर अध्यक्षमध्ये त्यांनी सगळंच बंद केलं आता गोव्यात कोणत्याही चौकात पोलीस ई चलन लावू शकत नाहीत तिथं इ चलन आकारले जातील तिथं एक वरिष्ठ अधिकारी उपस्थित असतो तरच इ चलन आकारलं जातं अध्यक्ष शेजारच्या राज्याने केलंय आपणही त्याचा वापर करावा राज्यातील जवळपास दहा पेक्षा अधिक संघटनांचे प्रतिनिधी या संदर्भात आझाद मैदानाला एकोणीस जून दोन हजार पंचवीस पासून धरणे आंदोलनाला बसलेले होते तसेच एक जुलै पंचवीस पासून मध्यरात्रीपासून बेमुदत चक्का जाम आंदोलन सुरू केले आता आंदोलन तात्पुरतं मागे घेतलंय महोदय खरंच त्या वाहतूकदारांना जाच आहे मला खात्री आहे तरुण उत्करू आणि स्मार्ट गृहराज्यमंत्री सगळ्या राज्यातले ई चलन रस्त्यावर गाड्या थांबवून ट्रक आणि बाकीच्या यांना ते दंड करण्याचा था उद्योग थांबवतील असा मला विश्वास आहे